जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलनाच्या निमित्ताने कोल्हापूर येथे हॉटेल सयाजीमध्ये माननीय परराष्ट्र सचिव, मेंबर, राष्ट्रीय मानव अधिकार आयोग व ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे साहेब यांना विश्व महासंमेलनाच्या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका सादर करण्यात आली. त्यावेळी देश विदेशातील सर्व समाज बांधवांना या महासंमेलनस्थळी उपस्थित राहण्याचं आवाहन डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे सरांनी करून महासंमेलनाचं महत्त्व सांगितलं. स्वतः उपस्थित राहण्याचं मान्य केलं. यावेळी महाराष्ट्र प्रदेश समन्वयक श्री राजन दादा उरुणकर, पश्चिम महाराष्ट्र मुख्य संघटक श्री संतोष मुळे, महाराष्ट्र प्रदेश महिला संघटक सौ सुचिता महाडिक, कोल्हापूर समाजाचे अध्यक्ष श्री सुभाष भांबुरे, जिल्हा उपाध्यक्ष श्री भारत कोळेकर, जिल्हा उपाध्यक्ष श्री नारायण काकडे, जिल्हा संघटक श्री तुकाराम खटावकर, इचलकरंजी शहर अध्यक्ष व डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन इचलकरंजी ब्रँचचे अध्यक्ष श्री संजय मुळे, सौ सरोजिनी उरुणकर, नामदेव नागरी सहपती संस्थेचे चेअरमन श्री उमाकांत कोळेकर, कोल्हापूर जिल्हा सचिव गिरिराज काकडे तसेच सर्व समाज बांधव व माता भगिनी उपस्थित होत्या. सत्यमुख प्रतिनिधी संजय मुळे, इचलकरंजी.
आहे की 22 फेब्रुवारी 2026 रोजी नागपूरमध्ये संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलन संपन्न होत आहे. या संमेलनाचं वैशिष्ट्य असं आहे की या निमित्तानं जगभर पसरलेला नामदेव समाज जो आहे तो एकत्र येणार आहे आणि आपल्या भविष्याविषयी आणि आजवरच्या कार्याविषयी त्याच्यात गोषवारा घेतला जाणार आहे आणि भविष्याचा एक मार्ग, एक विजन भविष्याची ती या निमित्तानं ठरणार आहे. याला प्रधानमंत्री आणि अन्य गणमान्य लोकही येणार आहेत. या निमित्तानं नामदेव स्मारकाचं जे काम आहे ते व्हावं अशी सगळ्यांची जी इच्छा आहे ती फार महत्त्वाची आहे. नामदेव हे महाराष्ट्राचे फक्त संत नाही आहेत, ते संपूर्ण देशाचे संत आहेत आणि त्यांचा जो संदेश आहे तो विश्वसंदेश आहे. त्यांचं संपूर्ण भ्रमण जे आहे ते भारतात शांती नांदावी, भारतातल्या लोकांच्यामध्ये सौहार्द पसरावं यासाठी त्यांचं कार्य आहे. तर अशा या स्मारकाच्या कार्याला भारतातल्या आणि संपूर्ण जगातल्या नामदेव समाजातल्या व्यक्तींनी पाठिंबा द्यावा, त्याचबरोबर इतर समाजातल्या लोकांचा पाठिंबाही याला मिळवण्याचा प्रयत्न करावा, कारण हे एक राष्ट्रीय महत्त्वाचा कार्य आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येकाचं योगदान जे आहे ते अपेक्षित आहे. या निमित्तानं होणाऱ्या या महाउत्सवाला, महामेळाव्याला मी स्वतः हजर राहणार आहे. आपण सर्वांनीसुद्धा निश्चित त्या ठिकाणी उपस्थिती द्यावी अशी मी आपल्याला विनंती आणि प्रार्थना करतो. आपण सर्वजण संत नामदेवांच्या नामाचा गजर जो आहे तो संपूर्ण विश्वभर पसरवूया. धन्यवाद.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.